shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भगवान दत्तात्रेयाचे हिंदू धर्मामध्ये महत्त्वाचे स्थान आहे. श्रीमद भागवतासह अनेक ग्रंथांमध्ये त्यांचे वर्णन आढळते. काही धार्मिक ग्रंथांमध्ये त्यांचे वर्णन ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचे संयुक्त अवतार म्हणून केले आहे, तर काही ग्रंथांमध्ये त्यांचे वर्णन केवळ भगवान विष्णू असे केले आहे. देशात भगवान दत्तात्रेयांची अनेक मंदिरं आहेत. दरवर्षी दत्त जयंती मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. पंचांगानुसार यावेळी मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा शनिवार चौदा डिसेंबर रोजी दुपारी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि रविवारी पंधरा डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. उदयतिथीनुसार पंधरा डिसेंबर रोजी दत्त जयंती सर्वत्र साजरी केली जाणार आहे. दत्त जयंतीला धार्मिक मान्यतेनुसार श्री दत्तात्रेयांसह लक्ष्मीनारायणाची पूजा केली जाते. असे केल्याने धनसंपत्तीमध्ये वाढ होते. दत्तात्रेयांचा मंत्र जप केल्याने पुण्य लाभते. त्याचबरोबर घरामध्ये या दिवशी काही सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या आलेल्या दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू कुत्र्याला खाऊ घातल्यामुळे आयुष्यात असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल, सर्व अडचणी दूर होतील. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कुत्र्याला जी वस्तू खाऊ घालायची आहे ती नेमकी कोणती, कधी खाऊ घालायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर चौदा डिसेंबर रोजी मार्गशीर्ष पौर्णिमा सुरू होणार आहे आणि ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंधरा डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांनी समाप्त होणार आहे. म्हणून आपल्याला सत्यनारायणाची सेवा ही चौदा डिसेंबर रोजीच करायची आहे. पण दत्त जयंती मात्र उदयतिथीनुसार पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस वार रविवारी सर्वत्र साजरी केली जाणार आहे. पण आपण जे पौर्णिमेचे उपाय करतो ते तुम्हाला चौदा आणि पंधरा डिसेंबर या दोन्हीही दिवशी करता येणार आहेत. कारण बघा, दत्ततत्व हे सर्वत्र सक्रिय झालेलं असतं आणि केलेल्या सेवेचा, उपासनेचा तुम्हाला लाभ होतो. आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, समस्या असतात आणि त्या समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी आपण प्रयत्न देखील करत असतो. पण बऱ्याचदा आपल्या प्रयत्नांना म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नाही, केलेल्या कष्टाचं, मेहनतीचं म्हणावं तसं फळ मिळत नाही. तर ज्याही अडचणी आपल्या आयुष्यामध्ये आहेत, जेही दोष आपल्याला लागलेले आहेत ते दूर व्हावेत आणि दत्तगुरूंची कृपा आपल्याला लाभावी यासाठी हे उपाय जे आहेत ते तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करावेत.
तर पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस वार रविवारी आहे दत्त जयंती.
दत्तजयंती साजरी करणं म्हणजे दत्त जन्मोत्सव साजरा करणे. तर बघा, दत्त जयंतीच्या अगोदरच गुरुचरित्र पारायण सुरू असतं. मंदिरामध्ये भजन कीर्तन असे अनेक कार्यक्रम होतात. दत्तगुरूंच्या मूर्तीवरती अभिषेक केला जातो. यामध्ये पाण्याने, पंचामृताने हा अभिषेक केला जातो. पंचोपचार पूजा केली जाते, धूप दीप आरती केली जाते. या दिवशी त्यांना नैवेद्यामध्ये सुंठवड्याचा नैवेद्य आवर्जून अर्पण केला जातो. त्याचबरोबर दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला दत्त महाराजांचं निवासस्थान असलेल्या औदुंबराच्या म्हणजेच उंबराच्या झाडाची सुद्धा पूजा करायची आहे. उंबराच्या झाडाला दूध आणि पाणी मिक्स करून हे अर्पण करायचं आहे. अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे, त्यांच्यासमोर आपली इच्छा व्यक्त करायची आहे. अशा प्रकारे म्हणजेच उंबराची, औदुंबराची सेवा करायची आहे. यामुळे दत्तगुरूंचे आपल्याला शुभाशीर्वाद लाभतात. तर बघा, या काही सेवा आहेत उद्या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला करायच्या आहेत. सांगितल्याप्रमाणे दत्तगुरूंचं दत्ततत्व हे उद्याच्या दिवशी एक हजार पटीने पृथ्वीतलावरती असतं. त्यामुळे आपल्याला या संधीचा लाभ घ्यायचा आहे, जास्तीत जास्त सेवा करायच्या आहेत, काही उपाय देखील करायचे आहेत. तर बघा, दत्त महाराजांचा फोटो तुम्ही बघितला असेल तर दत्त महाराजांच्या फोटोमध्ये एक औदुंबराचं झाड असतं. औदुंबराच्या झाडाच्या बाजूला चार कुत्रे असतात आणि एक गाय असते. त्यामुळे दत्त जयंतीच्या दिवशी गायीची सेवा करायची असते आणि कुत्र्यांची सुद्धा सेवा करायची असते. गाय जी आहे ती दत्त महाराजांची कामधेनू गाय असते आणि जे चार कुत्रे असतात दत्त महाराजांसोबत ते म्हणजे चार वेद आणि पाचवा वेद म्हणजे गुरुचरित्र. तर बघा, हे चार कुत्रे म्हणजे ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद आणि अथर्ववेद असे हे चार कुत्रे म्हणजे चार वेद आहेत. म्हणून दत्त जयंतीच्या दिवशी कुत्र्यांना आपल्याला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे ज्यामुळे आपल्याला साक्षात दत्त महाराजांचा आशीर्वाद मिळेल. तर आज मी तुमच्यासोबत अशा दोन वस्तू शेअर करणार आहे. यातील जी जमेल ती वस्तू तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. तर बघा, आता ही जी वस्तू तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे ती दिवसभरामध्ये तुम्ही कधीही खाऊ घालू शकता, फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ सोडून, कारण ती वेळ जी आहे दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ असते. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, कुत्र्याला पोळी खाऊ घालायची आहे. पण ही पोळी कशी बनवायची, तर बघा, थोडीशी कणिक घ्यायची, त्यामध्ये मीठ घालायचं नाही आणि पोळी तयार करायची. पोळी बनवत असताना आतून पण तूप लावायचं आहे आणि वरून भाजत असताना पण छान तूप लावून आपल्याला ती पोळी भाजून घ्यायची आहे. आणि त्या पोळीवरती तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. एका ताटातच काढून घ्या, म्हणजे पोळी घ्या आणि त्यावरती गुळाचा खडा ठेवा. त्यानंतर हे ताट जे आहे ते आपल्या देव्हाऱ्यासमोर ठेवायचं आहे. आपल्या देव्हाऱ्यामध्ये दत्त महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा आपल्या स्वामी महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल, तिथे बसून आपल्याला प्रार्थना करायची आहे, आपल्या अडचणी बोलून दाखवायच्या आहेत.
आता त्यानंतर आपल्याला कुत्र्याला खाऊ घालताना काळ्या रंगाचं कुत्रं असावं किंवा कुत्री असावी असं काही नाही. कोणत्याही रंगाचा कुत्रा असेल, कुत्री असेल, म्हणजे नर किंवा मादी असा भेद न करता तुम्हाला ती वस्तू खाऊ घालायची आहे. आता शेजारच्या घरात असलेलं कुत्रं असेल, त्यांनी जर तुम्हाला परवानगी दिली तर त्यांच्या कुत्र्याला खाऊ घातलं तरीही चालेल किंवा तुमच्या घराच्या आसपास कुत्रे असतातच, त्यांना तुम्ही खाऊ घालू शकता. आणि जर तुम्हाला शक्य झालं तर तीन ते चार पोळ्या बनवून न्या. सांगितल्याप्रमाणे कुत्रे जे आहेत ते चार वेद आहेत. या दिवशी जर तुम्हाला चार कुत्र्यांना खाऊ घालता आलं तर उत्तमच आहे. त्यानंतरची दुसरी वस्तू जी आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायची आहे तर बघा, या दिवशी मार्गशीर्ष पौर्णिमा आहे. हा दिवस अन्नपूर्णा देवीची जयंती म्हणून साजरा केला जातो. त्याचबरोबर आपण प्रत्येक पौर्णिमेला देवी लक्ष्मीची सुद्धा सेवा उपासना करत असतो. पौर्णिमेच्या दिवशी आपण खिरीचा नैवेद्य बनवतो. तर थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, साखर, दूध घ्यायचं आणि याची आपल्याला खीर बनवायची आहे. आणि खीर बनवल्यानंतर ही एखाद्या वाटीमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या देवघरासमोर ही खीर जी आहे ती ठेवायची आहे. तर बघा, आता तिथे दत्त महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तिथे समोर ठेवू शकता किंवा स्वामी महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तिथे आपल्याला ही खीर ठेवायची आहे. दत्त महाराजांच्या मंत्राचं पठण करायचं आहे. जोही तुम्हाला मंत्र येत असेल किंवा तुम्ही अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करू शकता किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. तुम्हाला तुमच्या अडचणी, तुमचे जी काही संकटं आहेत, विघ्न आहेत ती तिथे बोलून दाखवायचे आहेत. ती दूर व्हावीत यासाठी दत्त महाराजांकडे प्रार्थना करायची. त्यानंतर ती खिरीची वाटी तुम्हाला उचलायची आहे आणि तुमच्या घराच्या आसपास जिथे कुठे कुत्रे असतील ही खीर खाऊ घालायची आहे. यासोबतच आपण जी पोळी तयार केलेली आहे त्यावरती गुळाचा खडा ठेवलेला आहे, ती गोष्ट म्हणजे ती वस्तूसुद्धा तुम्हाला आवर्जून कुत्र्यांना खाऊ घालायची आहे. बघा, या दोन्हीही वस्तू तुम्हाला खाऊ घालणं शक्य झाल्या तर उत्तमच आहे किंवा तुम्ही दोन्हीपैकी एक वस्तू नक्की उद्याच्या दिवशी खाऊ घालू शकता. यासोबतच तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे. एक वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद घ्यायची आहे. थोडंसं पाणी घालून ती हळद मिक्स करायची आणि त्याचा टिळा आपल्याला आपल्या कपाळी लावायचा आहे. त्याचबरोबर जिथे तुम्ही कुत्र्याला ही वस्तू खाऊ घालणार आहात तिथे त्या कुत्र्याच्या कपाळी देखील हा हळदीचा टिळा लावायचा आहे. या उपायामुळे काय होईल की तुम्हाला काही शनिदोष असतील तर ते दूर होतील आणि आपल्या अडचणी, संकट, विघ्न सर्व नष्ट होतील. हा उपाय तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी आवर्जून करा आणि ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्यातील जी जमेल ती वस्तू तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. अतिशय उच्च कोटीची दत्त महाराजांसाठीची सेवा आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्ही ही सेवा नक्की करा. जर तुम्हाला उद्याच्या दिवशी सुतक असेल तर त्यावेळेस तुम्हाला ही सेवा करता येणार नाही, पण तुमचा मासिक धर्म असेल तर घरातील इतर सदस्यांनी ही सेवा केली तरीही चालेल. स्त्री पुरुष दोघंही हा उपाय करू शकतात. या उपायामुळे दत्त महाराजांचे शुभाशीर्वाद तुम्हाला लाभतील. तर चला, झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.